पंढरीनाथ यांचे हजार रुपये.
शबास. आणि दरम्यान कुस्ती कडेला
हे प्रेक्षकांना विनंती आहे, सावध बसा,
आतमध्ये चला. दोन्ही सव्वाशे सव्वाशे किलो वजन आहेत, अंगावर पडलं तर चपातीच होईल.
सावधतेने बसा.
कडेला बसलेले जपून बसा. बाजीराव शिवाजी माळे यांचे पाचशे रुपये या कुस्तीवरती.
या कुस्तीवर चालू कुस्तीवर
पैलवान खंडो पोकळे यांचे, खंडवाना पोकळे यांचे पाचशे रुपये.
शंकरराव एकनाथराव पोकळे रिक्षा संघटना अध्यक्ष उमरा गणपती चौक यांचे पाचशे रुपये. चला चला विशाल शेठ बेलकर युवा उद्योजक यांचे पाचशे रुपये. नांदेड सिटीचे डायरेक्टर मनोज शेठ जाधव यांचे पाचशे रुपये. चला उद्योजक सन्माननीय चंद्रकांत नाना रायकर बांधकाम व्यवसाय यांचे पाचशे रुपये.
शबास योगेश, शबास शिवराज. काकेत हात घातला, छडी टाक.
स्वीकृत नगरसेवक गंगाधर बडावले यांचे पाचशे रुपये.
हो, बलदंड ताकदीच्या शिवराजचा हल्ला धोडकावलेला आहे.
त्याचप्रमाणे बांधकाम व्यावसायिक सुनील तात्या बाबूराव चव्हाण यांचे पाचशे रुपये. चंद्रकांत नाना रायकर यांचे पाचशे रुपये.
याच पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राक्षेवाडी गावचा शिवराज राक्षे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब पवारांचा पट्टा आणि योगेश पवार.
प्रमोद रायकर आणि बाळासाहेब रायकर पाटील यांनी दोघांनी पाचशे रुपये दिलेले आहेत. पाचशे पाचशे. सुनील तात्या बाबूराव चव्हाण यांनी पाचशे, उद्योजक यांनी पाचशे दिलेले आहेत.
पेट्रो पोकळे पोकळे पेट्रोल पंपाचे मालक चंद्रकांत पोकळे यांचे पाचशे रुपये.
त्याप्रमाणे गणेश ज्ञानोबा पोकळे एक एस एस सी उद्योजक आमच्या धायरगावचे यांनी एक हजार रुपये दिलेले. चालू कुस्ती एक हजार. दत्ता नाना पोकळे उमरा गणपतीचे अध्यक्ष उत्सव कमिटीचे प्रमुख यांचे पाचशे रुपये.
आणि
पद्माकर भाऊ लायगुडे आमच्या उत्सवाचे जनक यांचे सर्व पाचशे रुपये.
चला कुस्ती चालू करा.
कुठलं काय अमृत वेळचे मालक सन्माननीय लक्ष्मणराव पोकळे पाटील उद्योजक यांचे एक हजार रुपये. सुशांत भाऊ पोकळे यांच्या उत्सवाचे प्रमुख यांच्या वतीने एक हजार रुपये.
आणि हाताचा घुटना मानेवरती ठेवला इकडं पहलवान शिवराज राक्षेंना ग्रामस्थांच्या वतीनं एक लाख एकावन्न हजार.
या ठिकाणी चंद्रकांत गजानन पोकळे पेट्रोल पंपचे मालक यांचे पाचशे रुपये.
गोविंद वांजळेंचे एक हजार रुपये.
या ठिकाणी एल I सीचे उद्योजक सन्माननीय राजेंद्र रायकर आणि राजेश रायकर या दोघांनी या ठिकाणी पाचशे पाचशे रुपये जमा केले.
नितीन चव्हाण यांचे पाचशे रुपये. शबास योगेश, शबास शिवराज.
चालू कुस्तीला तुषार भाजपाचे युवा नेते तुषार श्री हरी पोकळे पाटील यांच्या वतीने एक हजार रुपये चालू कुस्तीला एक हजार.
कुस्ती निकालीच होणार. एक काटा लढत चालू आहे.
या ठिकाणी आमच्या उत्सवाचे प्रमुख बाबासाहेब जोरे राष्ट्र सेवा समूहाचे उपाध्यक्ष यांनी पाचशे रुपये दिले.
हम भी कुछ कम नहीं,
पाचशे.
हम भी कुछ नहीं कमी नहीं. याच बहाण्यानं लढणारा योगेश पवार.
एक कुस्ती घ्या,
या दोन्ही पोरांकडे वाटल्यानंतर वाटत नाही का की आपले घरामध्ये एखादं असावं? जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा.
पंचांनी सूचना घ्या.
दोन्ही पैलवानांसाठी, त्यांच्या आई वडिलांसाठी टाळ्या करा जरा. एवढ्या मोठ्याल्या मूर्ती घडवल्या.
फुरसतीना फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली ही रत्न आहेत.
नितीन अप्पा ज्ञानोबा चव्हाण बांधकाम व्यावसायिक
शबास, पटकाडून कब्जा घेतला शिवराज राक्षेना आणि बलदंडा ताकदीचा योगेश पवार.
या चालू कुस्तीला पैलवान गोविंद वांजळे डेकोरेटर यांचे एक हजार रुपये.
एक खट्ट लढत. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा.
त्याचप्रमाणे बांधकाम व्यावसायिक नितीन अप्पा ज्ञानोबा चव्हाण यांचे पाचशे रुपये चालू कुस्तीला. कैलासवासी पैलवान भीमराव अप्पा गणपतराव पोकळे पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक महेश भीमराव अप्पा पोकळे याच्या वतीने एक हजार रुपये या ठिकाणी चालू कुस्ती.
बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. घ्यायला हात कमी पडतील पण देणारे कमी होणार नाही. धायरी म्हणजे सोन्याची पायरी आहे. तुम्ही कुस्ती करा फक्त, भरभरून कुस्तीवरती प्रेम करणारा धायरी गाव आहे. एवढं मोठी पब्लिक
गेले चार तास झाले सर्व प्रेक्षक तल्लीन झाले कुस्तीमध्ये.
आणि हे कुस्ती मैदान MAHAKHEL युट्यूब चॅनल वरती जगभरामध्ये लाईव्ह दाखवलं जातंय पवन बेंद्रेंच्या माध्यमातून. जरा MAHAKHEL टीम साठी टाळ्या करा जरा.
टाळ्या टाळ्या पैलवानांसाठी टाळ्या वाजवा.
महाखेलवाले आपण आखाड्यामध्ये या सन्मान स्वीकारण्यासाठी मध्ये घ्या.
या चालू कुस्तीला
हलगीवाल्यांचंही कौतुक आहे.
चालू कुस्तीला युवा उद्योजक आमच्या उत्सव कमिटीचे प्रमुख नीरज काशीनाथ बडवळे यांनी एक हजार रुपये दिले. एक हजार
MAHAKHEL युट्यूब चॅनलचे प्रतिनिधी अजित, एक जण पाठवून द्या चला आतमध्ये. आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. बऱ्याच जणांचा समज होता की एक तर्फी कुस्ती होऊ शकते, परंतु हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे.
या ठिकाणी
लाईटीच्या खांबावर चढलेली पोरं जरा शांत खाली उतरा, उगाच विघ्न नको. अण्णांनी सांगितलंय मगाशी, तीन दिवस चांगला उरूस पार पडलाय, उतरा खाली, उतरा पहिली पटकन खाली, बसायचा काय का.
या चालू कुस्तीला श्रीरंगनाथ चव्हाण काळभैरवनाथ मंदिराचे अध्यक्ष यांचे एक हजार रुपये. एक हजार एक हजार
कैलासवासी सोपानदादा पोकळे यांच्या स्मरणार्थ अनिल दादा पोकळे, सोपानदादा पोकळे आणि सुशांत पंढरीनाथ पोकळे यांच्याकडून पाच हजार रुपये,
पाच हजार द्या. ग्रामस्थांच्या पाच हजार द्या, पाच हजार घ्या. उत्सव समिती म्हणते दादा कोण म्हणजे
मिलिंद पोकळे यांच्याकडून एक हजार रुपये,
आता हजार फुकाट पाचशे चुकीची दुरुस्ती आहे, पाचशे रुपये दिले चव्हाण पाटलाने. ओके.
अनिल दादा पोकळे, सुनील दादा पोकळे आणि सुशांत पंढरीनाथ पोकळे यांच्याकडून सोपान दादा पोकळे यांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपये आणि मिलिंद दादा पोकळे यांच्याकडून एक हजार रुपये याच कुस्तीवरती.
श्रीरंगनाथ चव्हाण उत्सव समितीच्या ट्रस्टी आपल्या काळभैरवनाथ मंदिराचे ट्रस्टी यांनी एक हजार रुपये शेवटच्या
शबास योगेश, शबास शिवराज. दोन मानवी वाघ समोरासमोर टाकलेले आहेत. तुम्ही का उठताय, जरा बसा खाली, नका गडबडू, नाही अंगावर येत, व्हा इकडं.
या ठिकाणी उद्योजक बाबासाहेब भैरू
चला आतमध्ये घ्या.
बाबासाहेब भैरू रायकर यांचा उद्योजक या ठिकाणी पाचशे रुपये. गंगाधर बडावळे स्वीकृत नगर सेवक यांचे हजार रुपये. चला पैसे करा.
कुस्ती सोडवली जाणार नाही. किशोर भाऊ, तुषार भाऊ, अनिल भाऊ, कुस्ती निकालीच होईल. MAHAKHELचे प्रतिनिधी चला आखाड्यामध्ये या. आणि खऱ्या अर्थानं हवेली तालुका निवड चाचणीच्या वेळेस गंगाधरजी बडावळे आणि गावानं हे मैदान बांधून घेतलं आणि खऱ्या अर्थानं कायमस्वरूपी गावच्या आखाड्याचं मैदान ठरलं. खऱ्या अर्थानं गाववाल्यांचं कौतुक आहे, गंगाधर शेठचं कौतुक आहे. जरा टाळ्या वाजवा सर्वांनी, एवढं मोठं मैदान गावा. आणि एक चक, एक चक, ओ
वा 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 वा.
बोलो बजरंगबली की. काळ भैरवनाथ महाराज की.